नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आत्ताच धुळगावला अ, स्प्लेंडरचं मैदान पार पडलं. अ, त्याचे निकाल नुकतंच माझ्या हाती आलेलं आहे, तर मी तुम्हाला ते निकाल सांगतो. चला तर बघूया अ, काय निकाल आहे त्याचा, स्प्लेंडरचा मानकरी कोण झाला आहे. तर अ, एक नंबरला स्प्लेंडर होतं, तर एक नंबरला म- स्प्लेंडरचा मानकरी झाला आहे महेश बोंद्रे सरकार यांची स्वतःची जोडणा बुलट छब्या आणि किंग फाकड्या. तर ही जोडी अ, स्प्लेंडरची मानकरी झाल्या. चला तर बघा ह्याचं गाडीवान कोण होतं. तर ह्याचं गाडीवान होतं हिंद केसरी गाडीवान बंडाभाऊ खिलारे. तर बघूया आता दोन नंबरला कोण झाले. दोन नंबरला अ, सांगोला राजा तसेच संतोष टेलर अंकले सातशे पाच सुंदऱ्या. तर ह्या ह्याचं गाडीवान होतं गाडीवान विजू खांडेकर. तर बघूया आता मित्रांनो तीन नंबरला काय झाले. तीन नंबरला मित्रांनो झाले विजू सराटे यांचा तांबड्या हरण्या आणि अथनी काका यांचा हरण्या आणि ह्याचं गाडीवान होतं मित्रांनो अ, संतू पांढरे. तर हे होतं धुळगावचं स्प्लेंडरचं मैदान. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर मित्रांनो नवीन असला तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.